पंढरपूरच्या रस्त्यांवर स्कूटीवर झोमॅटोची बॅग घेऊन फूड डिलिव्हरी करताना तुम्ही ही नवदुर्गा अनेक वेळा पाहिली असेल. याच महिलेच्या जिद्दीची गोष्ट आपण आज पाहणार आहोत. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव येथील या आहेत स्वाती भोसले. शिकण्याची तीव्र इच्छा असतानाही घरच्यांनी 11वीत त्यांचं लग्न लावून दिलं आणि त्यांचा वनवास सुरू झाला. नवरा दारुडा, घरात रोज मारहाण. काळ जाईल तशी नवऱ्याने स्वाती यांच्यावरील अत्याचाराची सीमा ओलांडली. तरीही संसार धर्म म्हणून स्वातीताई सगळं सहन करत राहिल्या. या काळात त्यांना 3 मुले झाली. 2015 साली स्वातीताई नवऱ्यासोबत रोजगारासाठी पंढरपूर तालुक्यात आल्या. मात्र इथेही स्वातीताईंच्या नवऱ्याने कर्ज केलं, व्यसन वाढलं, अत्याचारही वाढला. अत्याचार सहन करण्याची स्वातीताईंची मर्यादा संपली. 2018 साली त्यांचा नवरा 2 मुले घेऊन पुन्हा अहिल्यानगरला गेला. मात्र स्वातीताईंनी पंढरपुरातच राहण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासून स्वातीताई आयुष्याशी एकट्या भिडतायत आणि आज मोठ्या जिद्दीने स्वतःच्या पायावर उभ्या राहतायत.
बालपणाचा विषय सर कसं झालं आहे माझं, म्हणजे वडील लहानपणीच वारले ते आणि त्याच्यानंतर मग आईनं आम्हाला बोर्डिंग स्कूलमध्ये टाकलं. 10वीपर्यंत शिक्षण तिथंच झालं. म्हणजे 10वीपर्यंत शिक्षण झालं माझं तिथे. त्याच्यानंतर घरी आणलं आईनं. खरं लग्नाची इच्छा नव्हती माझी. मी म्हणत होतो मी कुठंतरी सर्व्हिस करतो, हे करतो, पण नाही, त्यांनी मारहाण करून वगैरे लग्न करून दिलं माझं तिथे. नाही का, 2 मुलं पण झाली माझी, तरी पण ते त्रास होताच मला तिथं. मला खरं पोलीस भरती होऊन जायचं होतं, पोलीस व्हायचं होतं ना मला. म्हणजे वाटायचं मला मी काहीतरी करू शकते. त्याच्यानंतर पण मी प्रयत्न केला. एक मुलगा झाल्यानंतर मी पुन्हा बाहेरून परीक्षा दिली, 12वीची वगैरे दिली परीक्षा, काहीतरी करावं म्हणून. पण तिथं पण नाही काही. पुन्हा मग तिसरा मुलगा पण झाला, त्याच्यामुळं सगळाच विषय सोडून दिला. मग बारकी मुलं घेऊन कुठं जाता येत नाही, करता येत नाही ना. मग जी मिळेल ती काम मी केलं त्यांच्यासोबत. ऊसतोडीचं काम केलं, शेतातली कामं करत होती, कापूस गोळा करायला जात होतो.
स्वातीताई पारधी समाजामधून येतात. हा समाज अजूनही शिक्षणापासून वंचित आहे याची त्यांना खंत आहे. स्वातीताईंनी व्यसनी नवऱ्यासोबत पडेल ते काम केलं, ऊस तोडी केल्या, लोकांच्यात रोजंदारी केली, मात्र आयुष्यातील दुःख काही संपलं नाही. शेवटी स्वातीताईंनी अत्याचाराचे जोखड फेकून दिले आणि एका नवीन आयुष्याला सुरुवात केली.
लग्न झाल्यानंतर कुठं ते कामधंदा तर करत नव्हता. ते 8वी शिकलेला मुलगा होता. माझं किती 11वीमध्ये शिक्षण माझं चालू होतं.
ते काय पत्ते खेळायचो, कुठं दारू पिणं, कुठं मारहाण करणं, सारखं तीच होतं. कुठंतरी कामधंदा असं म्हणजे पैसे कमावणं, सेविंग करणं हे असं. आणि कसं आहे, आमची जात म्हणजे थोडी मागासवर्गीय आहे. मागासवर्गीय असल्यामुळं ती त्यांचं काहीही नव्हतंच असं म्हणजे नाही का. आणि माझं शिक्षण झाल्यामुळं मला वाटायचं कुठंतरी चांगलं कामधंदा असावा, राहावा करा, हे असं माझं वाटायचं. पण ते थोडंसं वेगळंच होतं. तरी पण वाटायचं बाबा मुलं झाल्यानंतर नाही का काहीतरी व्यवस्थित होईल, करेल, पण काही नाही उपयोग. कोर्ट कचेरी भरपूर केलं, सारखंच असायची भांडणं, ते सारखंच असायची. त्याच्यामुळं मग ते पोलीस कोर्ट कचेरीला कंटाळून मी खरं तरी सगळं सोडून इकडं राहिलो पंढरपूरमध्ये. आता मी नाही का 2018पासून मी सेपरेट राहतोय. पंढरपूरला आल्यानंतर आम्ही खरं तर एक शेतमालक आहे ती इथं अनोलीमध्ये, त्यांच्या तिथं आम्ही सालानं राहिलो होतो. तिथं रानातली त्यांची कामं करायची, जी असेल ती त्यांच्या हाजरीमध्ये काम करत होतो. ती झाल्यानंतर पुन्हा ऊसतोडीची पण कामं केली, तिकडं गावाकडं पण ऊसतोड केली, इथं पण ऊसतोड केली. पण ती काही नाही हो, इथं पण लोकांचं मुलखाचं त्यांना कर्ज केलं, पत्ते खेळणं नाही का, रात्रभर जुगार डाव करणं, पुन्हा थोडं काय बोलायला गेलं तर असं का म्हणलं तर लगेच मारहाण करणं. म्हणजे मारत तर असं होतं की रक्तच काढत होतं, त्याच्याशिवाय मारतच नव्हती. म्हणजे सहन तर कवर करणार ना माणूस, असा विषय असतो. त्यामुळे मग मी पुन्हा नाही गेलो मी सोबत त्याच्या. हे पंढरपूर म्हणजे खरं तर सांगायचं तर हे विठ्ठल जो आहे ना, एक मायबाप असल्यासारखं आहे माझं. म्हणजे माझे आई वडीलच मी त्यांच्यामध्ये बघतो.
स्वातीताई आज स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. नवरा पुन्हा अहिल्यानगरला गेल्यानंतर त्यांनी काही दिवस पेट्रोल पंपावर काम केलं. नंतर एका मार्केटिंग कंपनीमध्ये जॉब केला व आता त्या झोमॅटोमध्ये फूड डिलिव्हरीचं काम करतात. यामधून त्या आर्थिक स्वावलंबी तर झाल्याच, मात्र त्या आता समाजात स्वाभिमानाने जगू शकतात याचा त्यांना जास्त आनंद आहे.
फरक म्हणजे मला पहिले लोक कोण ओळखतच नाही. त्यांना वाटतं की नाही का, म्हणजे आता पहिले जी मी मालकाच्यात कामाला होतो ना, ते सुद्धा म्हणतात अरे तुम्ही तर ओळखायला सुद्धा येत नाही म्हणलेत. कारण मी पहिले नाही का असं आमच्या गावाकडचं कसं होतं, साडीच घातली पाहिजे, वेणीच घातली पाहिजे, बांगड्याच हातात पाहिजे, असं म्हणजे जसं समाज बदलला आहे ना तसं त्यांना स्वीकार नाही काहीच. आणि मी पूर्णपणे स्वतःमध्ये जसं म्हणजे अपडेट आपण म्हणतो ना मोबाईलचं कसं असतं तसं स्वतःमध्ये मी अपडेट करतोय. आणि मेन म्हणजे मी माझ्या मुलाला सुद्धा खूप चांगलं घडवणार आहे. स्वप्न आहे बघा, स्वतःचं घर घ्यायचं आहे मला. कारण घराबद्दल तर खूपच झालं बघा. आईच्या तिथं होतो तर आमचं भाऊ म्हणायचं नाही का, तुम्ही तुमच्या तिथं राहायचं नाही, तुझं घर नाही ती. मग सासऱ्याकडचं तर विषयच नाही. त्याच्यामुळे मला स्वतःचं घर घ्यायचं पहिलं. घटना भरपूर आहेत माझ्याबरोबर. ती ना त्याच्या स्वतःच्या आईवडिलांना सुद्धा मारत होता, स्वतःच्या आईवडिलांना मारत होता, लेकरांना सुद्धा मारहाण करत होता तो. त्याच्यामुळं नाही का सगळं सोडून मी एकटं जी राहतोय ना ती खूप सुख समाधानाचं वाटतंय मला. आणि ती पाठीमागच्या गोष्टी आठवलं म्हणजे झोप सुद्धा लागत नाही.
ज्याची त्याची बुद्धी किंवा समाज, परिसर जसा असेल त्याच्यानुसार माणूस हे होतोयच की. आणि आमच्या समाजामध्ये तर खूप वाईट परिस्थिती, म्हणजे आपण म्हणतो बदलले, पण काय सुद्धा बदललं नाही. आणखी सुद्धा बदल होणं गरजेचं आहे.
स्वातीताई आज पंढरपुरात एका घरात भाड्याने राहतात. सुरुवातीला कोणी मोठ्याने ओरडलं तरी त्या घाबरत असत, रडत असत. मात्र आता परिस्थितीने त्यांना खंबीर बनवलंय. रात्री 11 वाजेपर्यंत त्या आपल्या स्कूटीवर पंढरपुरात फूड डिलिव्हरीचं काम करतात. आता त्यांनी त्यांच्या मुलावर चांगले संस्कार व्हावे यासाठी त्याला वारकरी संप्रदायाच्या शाळेत घातलंय. झोमॅटो, मार्केटिंग कंपनी या दोन्हीकडे जॉब करत स्वातीताई आपलं जगणं प्रभावशाली करतायत.
लोकांचं कसं आहे, त्यांना उलटं चांगलं वाटतं, बाबा एक लेडीज आहे आणि एवढ्या रातचं सुद्धा नाही का ऑर्डर डिलिव्हर घेऊन येतात, करतात, म्हणजे एक गर्वाचे भावना असल्यासारखं वाटतं. आता बँकेमध्ये काम करणाऱ्या ताई आहेत ना, तर त्यांनी म्हणतात तुमच्याकडे बघून मला खरंच खूप छान वाटतं म्हणते. मला स्वतःबद्दल खरंच अभिमान वाटतो की बाबा खरंच मी नाही का स्वतःसाठी जी ठाम उभं राहिले, स्वतःसाठी जो निर्णय घेतला ना तो योग्यच घेतला. जर मी नाही का कमजोर राहिले असती, खचून गेली असती, तर मला तिथंच पुन्हा तीच तीच नाही का जीवन जगावं लागलं असतं. आणि महिलांसाठी म्हणायचं तर ना, स्वतःसाठी त्यांनी उभं राहिलं पाहिजे. कारण स्वतः जेव्हा कमवतो, स्वतः जेव्हा माणूस कमवतो ना, त्यावेळेस स्वतःचा कॉन्फिडन्स वेगळाच असतो. प्रत्येक वेळेस दुसऱ्यांच्या ह्याच्यावर अवलंबून राहणं तर नाही काही ते. खरं तर सुरुवात सांगायची म्हणलं ना सर, तर ज्यावेळेस आपण पहिल्यांदा मार खातो ना, तो मार खाल्लाच नाही पाहिजे महिलांनी. ज्यावेळेस सुरुवातीला अत्याचार होतोय ना, काहीतरी आपल्याला वाईट वाटतंय किंवा काहीतरी आपल्यासोबत घडतंय असं कळलं ना, त्यावेळेस तिने निर्णय घेऊन बाजूला झालं पाहिजे. आणि आपण आणखी सहन करत गेलो ना, ती पुढे पुढे आणखीन आपला त्रास होतच राहतो. म्हणून कुठल्याही महिलेनं ना असा त्रास अजिबात सहन नाही केला पाहिजे. स्वतःसाठी उभं राहिलं पाहिजे, स्वतः नाही का कमवलं पाहिजे. कमवणं पण एक खूप गरजेचं आहे. ती एक स्वतःचं काय म्हणतात त्याला, स्वाभिमान जो म्हणतो असतो, स्वतःमधला स्वाभिमान जागा होतो त्यांना. खरं तर मी तुम्हाला सांगू का, मी पेट्रोल पंपावर कामाला होतो ना, म्हणजे कामाला यायच्या अगोदर मला असं स्वतः उभं राहून कोणी मोठ्याने जरी ओरडून बोललं तरी मला रडायला यायचं. मालकसुद्धा म्हणायचं तुम्ही सारखं रडताच कशाला म्हणायचे, काम असते असं. पण हळूहळू हळू कसं होतंय, स्वतः खंबीर होत जाते माणूस. जसं जसं परिस्थिती येईल त्याला संघर्षात माणूस पुढं हळूहळू नाही का स्वतः स्टेबल होतो, पुन्हा त्याला काहीच वाटत नाही. आता कोणी जरी काय बोललं तरी मला काय फरक पडत नाही किंवा काहीच वाटत नाही मला.
स्वाती भोसले आता पंढरपुरात ताठ मानेने जगतायत. लहानपण दारिद्र्यात गेलं, पोलीस होण्याचं स्वप्न असूनही शिकता आलं नाही. नवरा व्यसनी मिळाल्याने आयुष्यातील 10 वर्षे अत्याचारात गेली. मात्र स्वातीताई या सगळ्यात डगमगल्या नाहीत, जगण्याची उमेद सोडली नाही. जुनं जगणं सोडून दिलं, नवीन आयुष्याला सुरुवात केली आणि याच स्वातीताईंचं जगणं आज हजारो महिलांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे.
स्वातीताईंच्या या जिद्दीला, कष्टाला एबी मराठीचा सलाम.